माझे नाव सिद्धी पराग चरबे आहे. मी के जी वनमध्ये शिकते. सर्व
तुला वंदना ही जिजा माऊली गे.
महिलांची माहिती आपल्या समाजामध्ये सांगितली जाते.
सर्व महानायकांच्या कार्यास आणि विचारास विनम्र अभिवादन. अर्पण केलं अशा राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन. मी माझ्या सर्व मैत्रिणींना विनंती करते की त्यांनी विचारमंचावर स्थानापन्न व्हावं.
जागतिक महिला दिनाला सावनेर येथील बालाजी सभागृहामध्ये विशाखा महिला मंडळ व सखी महिला मंचाच्या वतीने दिनांक आठ मार्च रोजी महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात महिलांच्या कामगिरीची ओळख पटवून त्यांचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. हा दिवस लिंग समानता वाढविण्यासाठी आणि जगभरात सतत वकिली आणि कृतीसाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना अधोरेखित करण्यासाठी कृती करण्याचे आवाहन म्हणून काम करतो. यावर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिनाची थीम ॲक्सेलरेट ॲक्शन आहे, जी लिंग समानतेकडे प्रगती जलद करण्याची निकड अधोरेखित करते. जग आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करत असताना आठ मार्च हा दिवस राष्ट्र आंतरराष्ट्रीय महिला दिन दोन हजार पंचवीस म्हणून किती महत्त्वाचा आहे हे अनेकांना माहीत नाही. म्हणून आठ मार्च हा दिवस महिला दिन म्हणून साजरा करण्यामागील कारणे समाजापर्यंत जावे याकरिता सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गायन, वक्तृत्व, नृत्य स्पर्धेच्या माध्यमातून महिलांना संदेश देण्यात आला. महिलांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभाग घेतला. या कार्यक्रमाची अध्यक्षता रजनी मुसळे मॅडम यांनी केली. त्यांनी महिला दिनाला जागृती करत आंतरराष्ट्रीय महिला दिवसाचे महत्त्व पटवून सांगितले. यावेळी प्राध्यापक फुले मॅडम, प्राध्यापक सुशीला गायकवाड मॅडम यांनी संविधानाची भूमिका मोठ्या कृतज्ञतेने व्यक्त केली. यावेळी निर्मला कांबळे, कल्पना जोगी, रामटेके मॅडम प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्योती सोनटक्के यांनी केले, तर सूत्रसंचालन सुनीता गजबे यांनी केले.
मैत्रिणींनो, हो, मी या महानायकांची खरी वारसदार नाही मान्य करते. ते कसं? कारण माझ्यात स्वार्थ आहे. जेव्हा जिजाऊंनी स्वतःचा मुलगा स्वराज्यासाठी अर्पण केला तेव्हा त्यांच्यामध्ये स्वार्थ नव्हता. आपल्या छोट्याशा मुलाच्या हातात तलवार देताना, त्याला युद्धकला शिकवताना, त्याला घुडसवारी शिकवताना, राजकारणाचे धडे देताना जे धैर्य राजमाता जिजाऊंनी दाखवलं ते माझ्यात नाही. आपल्याला शिक्षण घ्यावं, आपण सुखी व्हावं, शहाणं व्हावं यासाठी सावित्रीआईंनी शेण, माती, चिखल, दगड, शिव्या यांचा मारा सहन केला. ती सहनशीलता माझ्यात नाही, कारण मी स्वार्थी आहे. जर सहनशीलता असती तर मी आज काहीही कोणाचं बोलणे सहन करू शकले असते आणि घराच्या बाहेर पडले असते. माझ्या मुलाला मी तसाच स्वराज्य निर्माण तर करू शकलं नसतं, पण कमीत कमी सामाजिक कामासाठी तरी कामासाठी तरी पुढे जाऊ दिलं असतं. माझ्यामध्ये सहनशीलता आणि स्वार्थ ह्या दोन्ही गोष्टी आहे, म्हणून मी या महानायकांची खरी वारसदार नाही. अजून एक महत्त्वाचं, माता रमाई आपला नवरा समाजासाठी काम करतो आहे, एवढं शिक्षण घेतलेलं आहे, काहीही करू शकते, अमेरिकेत, युरोपमध्ये कुठेही सेटल होऊ शकते, आपल्या देशामध्येही चांगली नोकरी करून आपलं कुटुंब सुखी करू शकते, तरीही त्या मातेची चार मुलं मरतात आणि तेही औषधाविना. रमाई पण जातात, कशासाठी? त्यांना चांगला औषधोपचार मिळालेला नाही म्हणून जातात. जर बाबासाहेबांनी नोकरी केली असती तर कुठेही गलेलठ्ठ पगाराची नोकरी त्यांना मिळाली असती, पण बाबासाहेबांनी समाजाचं हित, देशाचं हित पाहिलं आणि रमाईंनी ते त्यांना करू दिलं. संसारात त्यांना गुंतवून ठेवलं नाही. आणि माझ्यामध्ये तशी सहनशक्ती नाही, मी तेवढी गरिबी सहन करू शकत नाही. माझा नवरा जर म्हणेल की मला समाजसेवा करायची आहे, तू घर सांभाळ, एवढ्या गरिबीत राहा, तर मी राहू शकत नाही. म्हणजेच माझ्या सहनशक्ती नाही आणि म्हणून मी या महानायकांच्या खऱ्या विचारांची वारसदार नाही. आता दुसरा प्रश्न, मी म्हणेन होय, मीच आणि मीच या महानायकांच्या विचारांची खरी वारसदार आहे. ती कशी? लहानपणापासून माझ्या घरातून माझ्या आईवडिलांनी मला तो वारसा दिलेला आहे महापुरुषांच्या विचारांचा. खरं स्वातंत्र्य, समता, बंधुता, मैत्री माझ्या बाबांनी मला शिकवली. चार चौघांमध्ये बसायचं, त्यांचे मित्र घरी आल्यानंतर कधीही मी घरात उठून गेलेले नाही, माझ्या बाबांनी तसं होऊ दिलेलं नाही. मला घरातून बोलवून घ्यायचे, सुने इकडे ये. आणि जेव्हा त्यांच्या कोणत्याही चर्चा व्हायच्या, राजकीय असो की कुठल्याही कुठल्याही विषयावर, तेव्हा लहानपणापासून मी त्यांच्यासोबत बसायचे. माझे बाबा घरी नसताना जेव्हा माझ्याकडे पाहुणे यायचे, आई घरात काम करत असायची, तेव्हा लहानपणापासून मी त्या पाहुण्यांना हँडल करायचे. आणि असं करत करत समाजामध्ये किंवा एरियामध्ये कुठे भांडणं झाले असली तर माझ्या बाबांना बोलवायचे न्याय करायसाठी, त्यांच्यासोबत मी जायचे आणि तीच परंपरा मी चालवली. आणि हे जे विचार आहेत महापुरुषांचे त्यांच्यामध्ये पेरण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. आणि म्हणून होय, मी आणि मीच या खऱ्या महापुरुषांच्या आणि महानायकांची खरी विचारांची वारसदार आहे. हा वारसा मी आताही टिकवत आहे. खूप प्रलोभनं आली, नोकरीची प्रलोभनं आली, मला भरपूर पैसा मिळाला असता, पण मी ते नाकारून केवळ आणि केवळ समाजसेवेचं शिक्षण घेतलं, रीतसरपणे एम एस डब्ल्यू केलं. माझ्याकडे बी एडची एम एडची पण होती. मी दोन दोन विषयामध्ये एम ए झालेला आहे, एम एस डब्ल्यू केलं आणि समाजसेवेचा मार्ग निवडला. जर मी तो निवडला नसता तर मी आज नोकरी करत असते, मॅडमांसारखी लाख रुपये मिळवत असते, पण तरीही मी ते केलं नाही आणि या महापुरुषांच्या आणि महानायकांच्या विचारांचा खरा वारसा स्वतः आत्मसात केला आणि तो मी माझ्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणार आहे. आणि म्हणून होय, मी आणि मीच या महापुरुषांच्या आणि महानायकांच्या विचारांची खरी वारसदार आहे. धन्यवाद. जय संविधान, जय भारत.
क्रांतिकारक स्त्रियांचीही नावं आपल्याला घेता येतं, कारण स्वातंत्र्य लढ्यामध्येही पुरुषांच्या बरोबरीने या स्त्रिया यांचाही सहभाग, या स्त्रियांचाही सहभाग होता. त्यामध्ये सुचेता कृपलानी, हजरत महल अशा कितीतरी नावं आहेत की जे इतिहासाला अननोन आहेत, ज्याची इतिहासाने दखल घेतलेली नाही, अशा कितीतरी स्त्रिया आहेत की ज्यांनी क्रांती लढ्यामध्ये आपल्या प्राणांची आहुती दिलेली दिसून येते. त्याचबरोबर असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री ही भक्कम उभी असायला पाहिजे. मूर्तिमंत उदाहरण घ्यायचं झालंच तर ज्योतिबा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं घ्यावं लागेल. ज्योतिबा महात्मा फुले यांच्या पाठीमागे त्या सावलीसारख्या उभ्या होत्या. प्रसंग कोणताही असू दे, मध्यरात्री मारेकरी जेव्हा त्यांना मारायला आले होते तेव्हा सावित्रीबाई ढाल म्हणून समोर उभ्या होत्या. जेव्हा पहिली शाळा ओपन उघडण्याचा जेव्हा प्रयत्न झाला तेव्हा सावित्रीबाई ह्या प्रथम शिक्षित झाल्या. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्याला भिडेवाड्यामध्ये बुधवार पेठेमध्ये मुलींची पहिली शाळा ही उघडण्यात आली आणि त्या शाळेमध्ये सहा मुली शिक्षित करण्यासाठी त्यांची ॲडमिशन झाली आणि त्यांना शिकवण्यासाठी सावित्रीबाई फुले यांना प्रथमतः शिक्षित करण्यात आलं. आणि सावित्रीबाई फुलेंना शिकवणारे महात्मा फुले होते, त्याचबरोबर दोन स्त्रिया पण होत्या, एक फरार मॅडम आणि दुसऱ्या मिचेल मॅडम, आणि ह्या दोघीही ख्रिश्चन होत्या. या दोघीही भक्कमपणे सावित्रीबाई फुलेंच्या पाठीमागे उभ्या राहिल्या. आपण आता समाजामध्ये बघतो की स्त्री स्त्रियांच्या काय आहेत, शत्रू आहे, वैरी आहेत. एका घरामध्येही स्त्री दुसऱ्या स्त्रीला तिचं कौतुक करायला मागे पुढे बघते. तर या सगळ्या जर इतिहासात बघितलं तर एका स्त्रीनेच दुसऱ्या स्त्रीला पाठिंबा देऊन समोर आणलेलं असं हे मूर्तिमंत उदाहरण आपल्याला पाहता येतं.
आता आप आजच्या काळाचा आणि मागच्या काळाचा जर आपण विचार केला तर आज जर स्त्रियांचं कार्यकर्तृत्व विशाल आहे, विस्तारित आहे. असं कुठलंच शस्त्र नाही, क्षेत्र नाही की जिथे स्त्रीने आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवलेला नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रियांनी झेप घेतलेली आपल्याला दिसून येते. कोणतंही क्षेत्र स्त्रीसाठी नवखं राहिलेलं नाही. आता आपण म्हणतो की आपण पुरुषांची बरोबरी करायला पाहिजे. माझं मत थोडं वेगळं आहे. आपण पुरुषाची बरोबरी, पुरुषासोबत स्पर्धा का म्हणून करायची? कारण पुरुषापेक्षाही निसर्गाने आपल्याला एक पाऊल पुढे ठेवलेलं आहे आणि ते म्हणजे आपल्याला बहाल केलेलं मातृत्वपद. आणि या सगळ्या याच्यामध्ये मग आपण पुरुषाशी बरोबरी का म्हणून करायची? तर पुरुषाशी बरोबरी न करता आपल्याला स्वतःला सिद्ध करून दाखवायचं आहे. आपल्यामध्ये असणारं जे बळ आहे, आपल्यामध्ये असणारी जी शक्ती आहे, त्या शक्तीचा आपल्याला चांगल्या कार्यासाठी, विधायक कार्यासाठी उपयोग करायचा आहे. आज समाजामध्ये स्त्रियांचं जर आपण उदाहरण घेतं बघितलं तर अजूनही पाहिजे तेवढी स्थिती स्त्रियांची सुधारलेली दिसत नाही. स्त्रियांवर आताही अत्याचार होत आहेत. जगामध्ये कुठे ना कुठे मी बोलत असताना एखादी घटना घडतच असेल. स्त्रियांना लैंगिक अत्याचार होत आहे, तिच्यावर मीम्स बनवले जातात, रील्स काढले जातात आणि काही अंशी आपणही याला जबाबदार आहे असं मला वाटतं. आपणही कणखरपणे आपण उभं राहायला पाहिजे, कारण आपण जर दुर्गा म्हणून उभं राहिलं नाही तर हा समाज आपला फायदा घ्यायला मागे पुढे बघत नाही. त्यामुळे सक्षम भारत जर आपल्याला निर्माण करायचा असेल तर आपल्याला कुठेतरी स्वतःची कार्यसिद्धी आपल्याला समोर आणायला पाहिजे. आता या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करत असताना आता जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा आपल्या घरी चोरी झाली अशा प्रकारची बतावणी केली जाते. पण आजकाल सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रियांनी कर्तृत्वाचा झेंडा रोवल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आता मागे पडलेल्या आहेत. म्हणून रांधावाडा उष्टी काढा यामध्ये स्त्रियांनी स्वतःला गुंतून न घेता आपलं कार्यकर्तृत्व, कार्यसिद्धी त्यांनी पूर्णत्वास न्यायला पाहिजे. चूल आणि मूल एवढं तिचं फक्त कार्यक्षेत्र राहिलेलं नाही. पण याचा अर्थ हा नाही की घरी राहणाऱ्या स्त्रियांचं कार्य कमी होतं, थोडकं होतं आणि बाहेर जाणाऱ्या स्त्रियांचं कार्य मोठं होतं, असं काही होत नाही. कारण घरी राहणाऱ्या स्त्रियांचंही कार्य तेवढंच महान आहे. त्यामुळे त्यांनी कधी स्वतःला कमी लेखायचं नाही, कारण त्याही एक आई म्हणून, एक बायको म्हणून कुठेही कमी पडत नाही. आता
पुस्तक भेट म्हणून सुद्धा सुनीता मॅडमनी या ठिकाणी आणलेलं आहे. ज्या ज्या स्पर्धा होतील त्या स्पर्धेत जे विजेते ठरेल, प्रथम क्रमांक जाहीर, त्यांना ते संविधानाचं पुस्तक मॅडमनी देणार आहे. त्यांची एक काय होती म्हणजे सांगायचं नव्हतं त्यांना, पण मी सांगून दिलं आहे तुम्हाला.
तरी असो, या वर्षाची जी थीम आहे एक थोडक्यात सांगते. एकोणीसशे शहाण्णवपासून हे जागतिक महिला दिनाची एक थीम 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 ही आयोजित केलेली आहे. तर या वर्षीची थीम आहे ॲक्सिलरेट ॲक्शन, ॲक्सिलरेट ॲक्शन. आता ही थीम म्हणजे काय, तर महिला आणि मुलीसाठी हक्क संविधानात दिलेलंच आहे, समानता ही पण सं संविधानात दिलेलंच आहे, आणि सक्षमीकरण हे पण आपल्याला आपण दोन हजारपासून हे ऐकतच आहोत, महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण. तर महिला सबलीकरण तर माहिती आहे, सगळंच माहिती आहे आपल्याला, पण पूर्वी, आज आणि उद्या, इतिहास, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ यामध्ये आपण कुठे आहोत? आपण इतिहासात नाही आहे, भविष्यात पण नाही आहे, आपण वर्तमानात आहे. वर्तमान काळात आपल्याला काय करायचं आहे, आपली जबाबदारी काय आहे, आपलं कर्तव्य काय आहे, हे आपल्याला नागरिकशास्त्रामध्ये चांगलं माहीत आहे की मूलभूत अधिकार काय आहेत हे माहीत आहे आपल्याला. आपले अधिकार माहीत असतात, आपले हक्क माहीत असतात, पण आपले कर्तव्य काय आहे याची जाणीव असणं मै भगिनींनो या क्षणी आवश्यक आहे. आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवावी, आपलं घर पण सुरक्षित ठेवावं, आपण पण सुरक्षित राहावं. अत्याचार अन्याय होत गेला आहे आणि होतही आहे, पण त्याला जबाबदार आपण कुठेतरी स्त्रिया पण आहोत, तेवढ्याच आहोत. आज सुरक्षिततेचे धडे जिकडे तिकडे दिले जाते, पण काही प्रसंग अवधान पण ठेवायला पाहिजे की आज जर आपल्यासोबत ही गोष्ट घडत आहे, मुलींनी विशेषतः स्त्रियांनी पण आणि म्हाताऱ्या बायांनी पण लक्षात ठेवा की आपल्याला आपण एकटो आहोत आणि अशी घटना जर आपल्याला घडत असेल तर शक्तीने न वापरता युक्तीने वापरा, युक्तीने विचार करा, युक्तीने ती ती जी परिस्थिती आहे ती हाताळा, तर आपण सुरक्षित होऊ. म्हणजे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. की प्रत्येक वेळेला पुरुषच सोबत राहील असं नाही आहे. किती असे प्रसंग येतात आपल्यासमोर की आपल्याला एकटं जावं लागते, पण अशा वेळेला आपण शक्ती न वापरता युक्तीने सगळ्या प्रसंगाला तोंड द्यावं, धैर्याने तोंड द्यावं. हे इथे मी थांबते. थोडंसं अजून एक सांगते की या आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा त्यांनी रंगसुद्धा ठरवलेले आहे, रंग तीन रंग ठरवलेले आहे. याच्यासाठी की तुम्हाला माहीत असावं म्हणून मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करते की महिला दिन साजरा करण्यासाठी जांभळा रंग, पांढरा रंग आणि हिरवा रंग असे तीन रंगच का निवडण्यात आले.
तीन रंगाचा समावेश त्यांनी जागतिक महिला दिनानिमित्त केलेला आहे. त्याच्या मागचं कारण आहे, जांभळा रंग जो आहे हा न्याय, प्रतिष्ठा आणि लिंग समानता. आता दहा वेळा लिंग समानता काय, लिंग समानता काय, ते लैंगिक शिक्षण जे आहे हे आपल्या सहावीपासूनच आता नवीन जी काही सिलेबस तयार होत आहे, अभ्यासक्रम जे तयार होत आहे, यामध्ये मुलामुलीमध्ये भेद न ठेवायचं. ते एकत्र राहिले तर त्यांना जसं पाश्चात्य संस्कृतीमध्ये जसं घडतं आहे तसं आपल्या भारतात घड म्हणजे समानता राहील, दोघांमध्ये भेद राहणार नाही, त्यांना वेगळी जाणीव वाटणार नाही. म्हणून हा जांभळा रंग लिंग समानतेशी निष्ठा दर्शवते. दुसरा रंग आहे हिरवा. हिरवा रंग महिलांमध्ये जी सकारात्मकता आहे, आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण ठेवतो. आज इथे जेवढे उपस्थित आहे हे सगळ्या सकारात्मक आहे, त्यांनी सकारात्मकतेने पाहिलेलं आहे. काही नाही, थोडासा वेळ आपण स्वतःसाठी काढावा. दोन तास जाईल ना, दोन तास तर आपण भरून काढू पुढे. पांढरा रंग आहे, पांढरा.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.